मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता हल्दीचा कार्यक्रम होणार आहे, तर हल्दीचा दुसरा ब्लॉग येईल, तुम्हाला बघायला भेटेल. मोहिनी मावशीने थंडा आणलेला आहे, पाहू शकता. आणि इथे नवरीचा मेकअप चालू आहे, पिंकू स्वतः करते. आणि ही आमची आई आहे वरळची, ही नानी मावशीची पोरगी. तर तिकडं पुढे दाखवतो, आई आले बघा, ते बघू शकता. माईचा लुक वरमाई बघा कसले असते. ते वड तापाला घेतले, तुम्ही पाहू शकता. देवांच्या पाया पडते आणि पाया पडून झाले का मंदिरात जाणार आहे. शूट चालू आहे, पाहू शकता तुम्ही. आणि इथे बँजो वाजवतात. चाललेले आहे देवळात.
नवरी देवळात आले, तुम्ही पाहू शकता. इथे पान आणि सुपारी ठेवण्यात आलेली आहे मित्रांनो.
आता आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. नवरी बाई मित्रांनो, आता उटणा लावून घेतील थोडा आणि लगेच मुहूर्ताची हळद लावून घेतील. तर तुम्ही पुढे पाहत राहा काय काय होतंय ते आमच्या ब्लॉगमध्ये.
भरली रायच्या फुलानी परडी भरली, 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 तांब्या भरला उचक्या पाण्यानी, तांब्या भरला उचक्या पाण्यानी, तांब्या भरला उचक्या पाण्यानी, तांब्या भरला उचक्या पाण्यानी, तांब्या भरला उचक्या पाण्याने, तांब्या भरला उचक्या पाण्याने, तांब्या भरला उचक्या पाण्याने, देवाच्या पाण्याने घरचं देवांगण करीती, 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 देवाच्या पाण्याने.
मित्रांनो, आता मुहूर्ताची हळद लावतात, तुम्ही पाहू शकता.
तो तुपाचा दिवस आता काल रडते पूर्वजा ताई गवसना काकेरी खा.
आता मुंडवल्या बांधण्यात आलेल्या आहेत.
कोणाची बाजू पूर्वजा तुला गा कोणाची बाजू, 15-16 तुझे मेवणे, 15-16 तुझे मेवणे, एका मिनिटाला होतील गोला, एका मिनिटाला होतील गोला. माझ माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, हाय वगैरे.
खूप गोंगाट भरलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आता इथे डीजे लावणार आहे, तर इथे डीजेची तयारी चालू झालेली आहे, पाहू शकता. टेम्पोमध्ये डीजे आणलेला आहे. कुंकवाचे काहीतरी काढतात ते मला नाही माहिती.
आंबिवलीची बाय सुशा बाय, तुला काय माहिती मावशा? आम्ही मावशा आहेत हा.
आता नवरी मांडव स्थापनेसाठी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ते
स्थापयामि, पूजयामि, नमस्करोमि.
इति आसन विधाय. अक्षर समोर पाण्यावरती व्हायचे आहे, उजवं पाय पुढे ठेवून बसायचं आहे. इति आसन विधाय.
आपलं चालू आहे, पाहू शकता तुम्ही आता. आणि तिथे डीजे पण
हर ओम पवित्रो पवित्रो वा सर्वः.
लागलेला आहे.
ओम शिवतत्त्वं शोधयामि स्वाहा. ओम सर्वतत्त्वं शोधयामि स्वाहा. हस्तप्रक्षालनं मुखप्रक्षालनं करिष्ये नमः. असं हात ठेवायचे, तुमचा उजवा त्यांना लावायचे, तुम्ही हात जोडून बसायचंय. तिघांनी पण गंगा मातेचं स्मरण आपल्या मनामध्ये. जंगमेभ्यो जंगमेभ्यो शंकरो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्ष भालचंद्रो गजानना द्वादशैतानि नामानि हवडेत शृणुयादपि. विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शिव शिव.
मित्रांनो, आता देव समजावला घेणार आहेत थोड्या वेळात, तुम्ही बघत राहता पुढे. कधी?
पाठवले ना मोबाईलवर. कोपऱ्यातलं नाही निघत बघ.
लोकांना दाखवायचं नसतं.
इकडे बघा. इकडला तिथं तिथला तिथं लगे.
देवांचा प्रसाद चालू आहे, तुम्ही पाहू शकता. चक्कुले आता इथे जेवण वाढलेले आता सर्वांना आणि आता जेवण घेत आहेत. आणि मोहिनी मावशीचं तोंड बघू शकता कसं आलंय, भूक लागले तर.
चाललेला आहे नवरीचा फोटोशूट, म्हणजेच आहेर पॉकेट देण्याचा. तर तुम्ही बघू शकता नवरीला दिसत आहे.
नवरी झापाला घेतले, तुम्ही बघू शकता.
जे बंद झालेलं आहे आणि सगळी जमलेली आहेत. दर्शन मामा तर खूप नाचलाय आणि इथे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता डीजे बंद झालेलं आहे आणि नवरी आणि ही तशी बेशुद्ध पडले. विघ्नेश, तुझं म्हणणं काय आहे? ताई उद्या जाणार.
रडशील का नाही?
रडशील का हसशील?
तर मला पिंकू म्हणा चिडचिडी नाही.
रडशील का नाही?
नाही, पिंकू म्हणा आता स्कूटीचे मालक मी. स्कूटी आता माझ्या हातात.
हा ये रे. मावशी, तू रडली का नाही मागाशी?
रडलो.
मला दिसलीच नाही.
उठण्याला रडलो, नंतर ना रडलो, उठण्या लावताना रडलो.
का उठणार आपण रडली? रडू का आला पण?
मी जाईल नाही, ते चिडचिडपणा जाईल.
हा.
चिडचिडपणा जाईल.
मित्रांनो, ब्लॉग मी इथेच एंड करतोय. आमच्या ब्लॉगला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला.